मित्रांनो, आता आपण पाहू शकता, हे पहा आपल्या पाठीमागे तुम्हाला दिसतंय हिरवागार निसर्ग, शेती आलेली आहे पाठीमागे. आणि आता आपण थोडंसं चालूया, चला चला पुढे थोडंसं आपण तो पाठीमागे तुम्हाला सीन दिसतोय तिकडे जाऊया. चला, कसं वाटतंय मित्रांनो? पाऊस पाण्याच्या दिवसातून असं थोडं चाललेलं चांगलं असतं, म्हणजे आपल्याला निसर्ग पण कॅच करायला भेटतो. हे बघा, अशी ही छोटीशी ओहळ आहे, तुम्हाला मी तो चिखल आहे थोडासा. हो, हे बघ ओहळ आहे, हे ओहळ आहे. छान अशी शेतातली ओहळ. हा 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 हा, छान वातावरण आहे मित्रांनो, एक नंबर प्रसन्न. इकडे डोंगरावरती पूर्ण धुका आलेला आहे. चला या, आणि आपण यातून थोडे पुढे जाऊया. आता इथे कातळावरती बसायचं असेल बसा, नाहीतर आपण पुढे जाऊया. माळरानावर आलेलो आहोत आपण. माझ्या मागे तुम्ही पाहू शकता माळरान, छान वाटतंय. येऊया आपण आता पुढचा स्पॉट बघू आणि पुन्हा मग हा ब्लॉग पाहू शकता मित्रांनो. कोकण. हा टिटवीचा आवाज आहे. हा जो तुम्हाला मध्ये मध्ये आवाज येतोय आता बंद झाला. चला आपण जाऊया पुढे. आपल्याला मित्रांनो तिथे जायचं आहे, त्या ठिकाणी हा जो स्पॉट दिसतोय तो तिथे जायचं आपल्याला. तर आता आपण या मार्गे जाऊया, तिथे पायवाट आहे. चला, क्रिएटिव्हिटी दाखवू ना लोकांना थोडीशी क्रिएटिव्हिटी मित्रांनो. निसर्गाची हिरवीगार चादर.
तर मित्रांनो, सनसेट पॉईंटचे काही क्षण आहे ते छान असे सुंदर, तुम्हाला पण आवडतीलच. हे इथे लोकांनी भाजी लावलेली आहे. कुठली भाजी आहे मला वाटतं टॅमॅटो मिरचीचे रोप लावलेत, पण छान असे लावलेले आहेत, पाहू शकताय. हां, टॅमॅटो आणि मिरचीचेच वाटतात. मस्त असा सकाळचा पहाटेचा सुंदर नजारा. तिथे ती धबधब्याची ओहळ आहे, ती दिसते तुम्हाला तिथे व्हाईट व्हाईट, ती ओहळ आहे धबधब्याची. जो धबधबा हा इथून येतोय, तिथे तुम्हाला लोकांचा आवाज येतोय, तो पहा तिथे, तिथे लोकांचा आवाज येतोय तुम्हाला, तिथून तो पाणी हा असा येतोय. तर चला तर आपण आता पुढे चालूया, थोडंसं चालूच ठेवूया थोडंसं. आम्ही दोघेही फुल स्ट्रगल करतोय हा व्हिडिओ दाखवण्यासाठी, पण मजा येते सकाळ सकाळ चालायला. गवतातून चालूया, थोडी शेवाळ असते मध्येच. सुंदर सुंदर मित्रांनो, सुंदर, एक नंबर. ही शेतातली ओहळ मित्रांनो येते इथे वाहत, आणि ही अशी इकडून, आणि ही इथे सुंदर, आणि ही समोरून येते ती धबधब्याची येत असेल तिकडनं, छोटा धबधबा कुठे असेल त्याची ही ओहळ असेल. एक नंबर असा दृश्य. आपण तिकडून, आपण या साईडने आलोय, इकडनं आपण असे खाली फिरलो आणि आपल्याला जायचं आहे आता इकडे या साईडला. हा पूर्ण सनसेट पट्टा आहे, ज्याला सनसेट पॉईंट असंच म्हणतात. तो पूर्ण आपल्याला एक्सप्लोअर करायचा होता की नेमकं कुठे आहे, कसं आहे, काय. तर त्यासाठी आपण आज हा व्हिडिओ बनवला आहे. लोटू लोटू आम्ही आता आम्ही थोडे चालतो इकडे, आणि आता आपल्याला पाहायचं आहे हे जो निसर्गाने, हे पहा गवत, हे बाकी काही नाही, थोडीशी क्रिएटिव्हिटी, बाकी काही नाही.
ते गाणे धुक्याचं जसे चांदणे तसं आहे एकदम हिरवगार. काही म्हणा मित्रांनो, पावसाळ्यात फिरण्याची वेगळीच मजा असते. कुठलाही ऋतू बाकीच्या ऋतूपेक्षा पावसाळा हा खरंच संस्मरणीय, अविस्मरणीय. आणि त्यात जर असा निसर्ग असेल तुमच्या आजूबाजूला तर मग काही प्रश्नच नाही. चला तर आता आपण पुढच्या स्पॉट एक्सप्लोअर करूया. से हाय. आणि आता आपण पुढे बघूया अजून काय आहे. चला चला पुढे जाऊया मित्रांनो. छत्री लावलेली आहे, छान वाटतंय, फ्रेश वाटतंय, फ्रेश मेन चालून चालून फ्रेश पण वाटतं निसर्गात चाललो की, कारण ह्या अशा वातावरणात फिरलो की थोडासा माइंड पण फ्रेश, सुंदर. चला आपण आता बॅक कॅमेरा, अजून आपण तिथे पोचलेलो नाही आहोत सनसेट पॉईंटला मित्रांनो. आता आपण अजून एक्सप्लोरच करतोय. मेन जिथून मागे गेलेलो तिथे रस्ता बंद केला त्यांनी, ब्लॉक केला, असा जाळ्या लावल्यात, त्याच्यामुळे आपण आता ह्या दुसऱ्या मार्गाने तिथे चाललो आहे. काही काही ठिकाणी मग पर्यटक येऊन मग कोणा शेताबितात घुसतात ना, म्हणून लोकांनी ते रस्ते बंद केलेत. आता ते आपल्यासारख्या लोकांसाठी पण म्हणू शकतो <laughs> की आपण पण जातोय कुठूनही शॉर्टकट मारत, पण ते रस्ते बंद आहेत म्हणून आता आपण दुसऱ्या रस्त्याने तिथे चाललो आहे, त्या ठिकाणी चाललो आहे. चला तर तुम्ही निसर्ग एन्जॉय करा मस्तपैकी. निसर्गामध्ये हवा पण आहे बघा का, हा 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 हवा कसली आहे बघा पहा सकाळी सकाळी. मित्रांनो आलोय आपण आपल्या पट्ट्यात.
सुंदर असं नयनरम्य दृश्य. कोकण कोकणच आहे, कितीही काही म्हणा, निसर्ग निसर्गच आहे. या तर आता आपण थोडे पुढे चालूया. थोडा चिखल आहे इथे. ॲडव्हेंचर कॅम्प करतोय असं वाटतंय आम्हाला. हां, बस ओहळ पार केली का? ओके, ही ओहळ आहे छोटीशी. आणि मित्रांनो, ही आहे ओहळ, ही धबधब्याची ओहळ आहे.
नको काय घेऊ नको.
तो कट मारतोय.
हम्म.
चला आता आपल्या मित्रांनो ह्या रस्त्याने पुढे जायचं आहे, इकडनं आपल्याला जायचं आहे पुढे. चला तर मित्रांनो, छान असं निसर्गाचं पाणी एकदम, हे बघा, हे झऱ्याचं पाणी आहे, म्हणजे अगदी आपण पिऊ सुद्धा शकतो एवढं स्वच्छ पाणी आहे. आणि सुंदर असा निसर्ग बघून जरा वाटतंय एनर्जी आल्यासारखी. झऱ्याचं स्वच्छ पाणी त्या धबधब्यातून येतंय, तिकडच्या डोंगरातून, त्या डोंगरातून तो पाणी येतोय आणि हा पूर्ण झरा आपण अनुभवतोय. चला तर पुढे जाऊया आपण. तर मित्रांनो, ही तीच ओहळ जी आता तुम्हाला दाखवली. आता थोडासा उजेड हे कमी वाटतंय वातावरणामध्ये, ढगाळ झालंय वातावरण. पक्ष्यांचे आवाज येत आहेत तुम्हाला.
ॲडव्हेंचर ट्रेक चालू आहे आमचं सध्या. चला, आपल्याला ह्या रस्त्याने जायचं आहे आता. ह्या रस्त्याने आपल्याला जायचं आहे पुढे सरळ. चला तर मित्रांनो, आपण आता त्या रोडला बाहेर पडलो आहे फायनली. धुकं पहा तुम्ही, तुम्हाला दिसू शकतं डोंगरावरती धुकं आहे एकदम मस्त. ढग उतरलेत खाली आणि आपण आता आपल्या दिशेने वाटचाल करत आहोत. ॲडव्हेंचर कॅम्प करतोय जसं आपण. पठार पहा पाठीमागे, हिरवगार पठार, डोंगर पहा मित्रांनो. सुंदर असा क्षण आहे, सुंदर. मी तर म्हणतो इथे एखादं डायरेक्टर लोकांचे लक्ष गेलं तर इकडे शूटिंग पण होऊ शकते. पिक्चरची शूटिंग वगैरे आरामात होऊ शकते या सीनला, कारण इतका सुंदर आहे असा निसर्ग. चला तर आपण आपल्या